2 दिवसावरती रक्षाबंधन हा सण आलेला आहे आणि या सणाच्या निमित्तानं सगळीकडे बाजारपेठा जरा खुलत आहेत. विषय असतो की त्याच्यामध्ये नातेसंबंध आणि त्याच्यातून सगळ्या गोष्टी आपण समाजामध्ये असणाऱ्या ह्या सणाचं महत्त्व सांगणाऱ्या गोष्टी. सारथी युथ फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था जी सोलापूरमध्ये काम करते मागील 15 वर्षापासून आणि संस्थेचं कामकाज जे चालतं तर ते स्पेशली व्यसनमुक्ती या क्षेत्रामध्ये, ज्याच्यामध्ये तंबाखू हा जो पदार्थ आहे याच्याविषयी आम्ही काम करतो. आत्तापर्यंत जवळपास 15 वर्षामध्ये आम्ही 3 लाखापेक्षा जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. एक उपक्रम आपल्या सगळ्यांच्या सोबत घेऊन आलो आहोत. तो उपक्रम असा आहे की एक राखी तंबाखू व्यसनमुक्तीचे. रक्षाबंधन हा सण आणि त्याच्याबरोबरीनं एक व्यसनमुक्तीचा संदेश आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावा हा हेतू घेऊन आम्ही हा उपक्रम आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आता ही जी मुली पाहताय तुम्ही, तर ह्या आपल्या इथल्या कामगार वसाहतीमधल्या मुली ज्या आमच्या संस्थेशी संलग्न आहेत. ह्या मुलींना ज्या आहे तर विडी क्षेत्रामध्ये जाऊ न देता त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करणं, स्वावलंबी बनवणं या उद्देशाने आपण विविध उपक्रम त्यांच्यासोबत राबवतो. त्याच्यातलाच एक उपक्रम होता तो म्हणजे राखी बनवणं आणि त्यांनी स्वतः बनवलेल्या राख्या या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना आम्ही बांधतो आहोत आणि एक आवाहन करतो आहोत की आपण स्वतः व्यसन करू नका आणि इतरांनाही व्यसन करू देऊ नका, जेणेकरून समाज हा व्यसनमुक्त राहण्यामध्ये सगळ्यांचा हातभार लागू शकेल. या उद्देशाने आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की या मुली ज्या वेगळ्या पद्धतीची जी ओवाळणी मागणार आहेत तर ती ओवाळणी आपण त्यांना द्यावी. ती ओवाळणी असेल व्यसनमुक्तीची आणि आपण सगळ्यांनी त्या राख्या बांधून घ्याव्या आणि त्यांना आशीर्वादही द्यावा. धन्यवाद. मॅडम.
एक राखी तंबाखू व्यसनमुक्तीची. तुम्ही जर व्यसन करत असाल तर ते सोडा. जर तुम्ही नाही करत असाल तर इतरांना सोडण्यास मदत करा.
तुम्ही जर व्यसन करत असाल तर ते बंद करा. नाही करत असाल तर इतरांना
सरळ चालू
एक राखी व्यसनमुक्ती. तुम्ही जर व्यसन करत असाल तर सोडा. जर नाही करत असाल तर दुसऱ्यांनाही बंद करा. जर नाही असाल तर दुसऱ्यांनाही.
काय करा? प्रवृत्त नाही, परावृत्त करा. आज सारथी फाउंडेशनचे प्रतिनिधी आले आहेत आकाशवाणीमध्ये एक राखी व्यसनमुक्तीसाठी हा उपक्रम घेऊन. हा उपक्रम खूप छान आहे, मला स्वतःला आवडला आणि मी सगळ्यांना असं आवाहन करेन की ही राखी ज्या मुली तुम्हाला बांधतात आहेत ती तुमच्या व्यसनमुक्तीसाठी बांधतात आहेत. आत्तापर्यंत असं असतं की राखी ही माझ्या रक्षणासाठी बांधली जाते असं बहीण भावाला म्हणते. हे उलट आहे, भावाच्या आणि इतर समाजाच्या रक्षणासाठी या मुली राख्या घेऊन आलेल्या आहेत. या राख्या सगळ्यांनी बांधाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं, राखी बांधून घेताना ज्या त्या सांगतायत त्याकडेही थोडंसं लक्ष द्यावं. आजचा समाज आणि उद्याचाही समाज घडवण्यासाठी या रक्षाबंधनाला व्यसनमुक्तीची राखी नक्की बांधून घ्या. स्वतःही व्यसनमुक्त व्हा आणि इतरांनाही व्यसनमुक्त होण्यासाठी प्रवृत्त करा.